मुंबईत कसं यायचं, गाडीत काय काय आणायचं, मनोज जरांगे पाटील यांनी संपूर्ण वेळापत्रक हे लवकरच जाहीर होणार असं सांगितलेलं आहे.
आपण सहावा दौरा सुद्धा टाकण्याच्या तयारीत आहेत. जसं वाहन असेल तसं आपल्याला मुंबईकडे निघायचंय म्हणजे निघायचंय. घरी राहून आपण करायचं काय, हे शक्यतो शेवटचं आंदोलन आहे. त्यामुळे ताकदीनं मराठ्यांना जायचं. म्हणून तर आता आमच्या लक्षात आलं, आता मुंबईकडे मराठ्यांनी कूच केल्याशिवाय पर्याय नाही. टप्पे टप्पे कसे पाडायचे, काय करायचे, हे रूट बरोबरच तुम्हाला सगळ्या मराठा बांधवांना सांगण्यात येणार आहे. आपण आता घरी नाही राहायचं. हे आंदोलन खूप मोठं आहे. हा रूट, मुक्कामाची व्यवस्था जे जे असेल ते सगळं तुम्हाला क्लिअरपणानं सांगितलं जाणार आहे. रूट आपला कसा राहणार आहे, आंतरवाली ते मुंबई, हा सुद्धा फायनल होणार आहे आता. तोही थोड्याच दिवसात तुम्हाला पडेल. तिसरं असं आहे की आपण शक्यता अशी आहे की आपण सहावा दौरा सुद्धा टाकण्याच्या तयारीत आहेत, परंतु बघूया त्याचं मागं पुढं होऊ शकतं, होईलच असं नाही, परंतु खूप लोकांचा आग्रह असल्यामुळं एका दिवस टाकण्याची शक्यता आहे. आणि सगळ्या मराठा बांधवांना पुन्हा एकदा विनंती की आपल्याला जे स्वयंसेवक लागतायत ती तयारी करा. आपले जे टप्पे आहेत, टप्पे कसे पाडायचे आहेत, काय करायचे आहेत, हे रूट बरोबरच तुम्हाला सगळ्या मराठा बांधवांना सांगण्यात येणार आहे. फक्त विशेष याबरोबर एक सांगायचं की आपल्याला हे आंदोलन खूप मोठं आहे, त्यामुळं आपण आता घरी नाही राहायचं. आता आपण घरी नाही राहायचं. घरी राहून तरी आपण काय करणार? आपल्याला आपले लेकरं मोठे करायचे, त्यांना आरक्षण मिळवून द्यायचं, त्यामुळे आपण घरी राहून तरी काय करणार आहे? त्यामुळे आपल्याला सगळे कामं उरकून ठेवा. आपल्याला मुंबईकडे जायचंय, मुंबईकडे कूच करायची, मुंबईकडं आपल्याला धडक मराठ्यांना द्यायची. देशात असा शांततेचा कार्यक्रम देशात कधी झाला नसेल, इतक्या ताकदीनं मराठ्यांनी तयारी करायची, शांततेत जाण्याची. मिळेल त्या वाहनानं ते वाहनं घेऊन यायच्यात, आपल्या त्यामध्ये सगळ्या वस्तू ठेवायच्यात. काय काय वस्तू ठेवायच्यात हे तुम्हीही ठरवा, आम्हीही सांगणार आहेत तुम्हाला जाहीरपणानं की तुमची टीममध्ये या गाड्या आणि हे लोक, हा रूट, मुक्कामाची व्यवस्था जे जे असेल ते सगळं तुम्हाला क्लिअरपणानं सांगितलं जाणार आहे. परंतु तुमच्या डोक्यात जे असेल, काय काय साहित्य सोबत घेतलं पाहिजे, किती दिवसासाठी घेतलं पाहिजे, किती पुरणार आहे, कोणची गाडी घ्यायची, त्या गाडीला छत ठेवणं सुद्धा आवश्यक आहे. जर थंडी असली तर आपल्याला आपल्या गाडीचे रक्षण आपल्यालाच करायचं, आपण आपल्याच गाडीत झोपायचं, किंवा थंडी नसेल तर खाली उतरून झोपू शकतो आपण जिथं व्यवस्था असेल त्या ठिकाणी. आणि नसली व्यवस्था कुठं तरी आपली व्यवस्था आता आपण स्वतःच करणार आहेत, हे लक्षात असू द्या. आपली गाडी असेल, आपलं ट्रॅक्टरला छत टाका पाठीमागच्या ट्रॉलीत, किंवा काय ट्रक असेल, कोणाचं जे जे वाहन असेल किंवा कोणाचे पिकअप असतील, कोणाचं काय जे असेल त्याच्यामध्ये छत टाका. आपण आताच जर खाली झोपायला आपल्याला कुठं व्यवस्था नसेल तर आपण आपल्याच वाहनामध्ये झोपायचे, पण आंदोलन हे आपल्याला यशस्वी करायचे. इतक्या शांततेनं चांगली तयारी करायची. परंतु पुन्हा एकदा सांगतो, हे देशातलं शांततेचं प्रचंड मोठं आंदोलन असणार आहे. त्यामुळे हे शांततेत मराठ्यांनी घरी राहायचं नाहीये. आपल्याला सगळ्यांना आपल्या लेकरांना न्याय घेऊन येण्यासाठी जायचं. मात्र हे आंदोलन शक्यतो शेवटचं असणार आहे, शक्यतो, कारण येताना आता आरक्षणच घेऊन यायचंय. म्हणून ताकदीनं सगळ्यांनी तयारी करा आणि आपल्याला सगळ्यांना मुंबईकडं आंतरवालीपासून मुंबईपर्यंत सगळ्यांना पायी जायचंय. किती दिवस लागणार आहेत, काय होणार आहेत, हे सगळं आराखडा, सगळं नियोजन तुमच्यापुढे ठेवलं जाणार आहे. रोड कोणत्या मार्गे जायचं हेही तुम्हाला सांगितलं जाणार आहे. काय काय व्यवस्था केली हे पण सांगितलं जाणार आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी तयारी लागावं स्वतःच्या मुलासाठी. मला खूप काही असे फोन आले की आम्ही पण येणार आहेत आणि आम्ही यावं का नाही यावं, काही नाही असं, आम्ही मागचं सांभाळावं का पुढचं सांभाळावं. आम्ही काहींचं म्हणणं आहे आम्ही सगळं रेडी केलंय, काही म्हणतात आम्ही अमुक तयार केलंय, कोणी म्हणतं बैलगाड्या आज तयार केल्या. अजे काय आता मी याच्यामध्ये काय बोलणार नाहीये, परंतु मला एकच सांगायचंय, जसं वाहन असेल तसं आपल्याला मुंबईकडे निघायचंय म्हणजे निघायचंय. घरी राहून आपण करायचं काय? तिकडं पोरच जर अडचणीत सापडायला लागले, परीक्षा जवळ आल्यात, पोरांचे भरत्या जवळ आल्यात, आपल्याला आरक्षण त्यासाठी मिळणं गरजेचं आहे. हुकून गेल्यावर आरक्षण मिळून उपयोग नाही. म्हणजे समजून घ्या, जसं पेरणीचा दिवस असतो, पाऊस पडला आणि वापसा झाला की पेरायला लागतं, तरच शेती आपल्याला साथ देते आणि तरच आपण खरे शेतकरी, तरच आपल्याला पीक वाढणं आणि आपण मोठे होतो. तसंच वेळेवर मराठ्यांना आरक्षण पाहिजे. त्याच्यासाठी आता पोरांचं कल्याण होणार आहे मराठ्यांच्या, हे शक्यतो शेवटचं आंदोलन आहे. त्यामुळे ताकदीनं मराठ्यांना जायचं. आपल्यामध्ये मुंगीला घुसता नाही आलं पाहिजे, इतक्या प्रचंड ताकदीनं आणि शक्तीनं आपल्याला जायचंय. हे मात्र सगळेजण बांधव, मराठा बांधव राज्यातले आठवणीत असू द्या आणि आजपासून किंवा उद्या सकाळीपासून तयारीला लागा. सकाळी उपोषण सगळ्यांनी स्थगित करा, कारण या कामावरती भर द्यायचा नाही. मग आम्हाला तरी कुठं हौस मुंबईला यायची. सरकारकडून वेळोवेळी हुलकावणी द्यायचं सुरुवात झाली आणि हे आमच्या मराठ्याच्या लक्षात आलं की हुलकावणी द्यायला लागले, बहाणेबाजी करायला लागले. <coughs> सॉरी, आम्हाला काय हौस नाहीये ना मुंबईला यायची. आम्हाला कशाला यायचं मराठ्यांना? आमच्या लेकरं मोठे झाले पाहिजेत, गोरगरिबांच्या पोराला न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आम्हाला मुंबईला यायचं.
पण मुख्यमंत्र्यांनी असं बोलल्यामुळं तुम्हाला वाटतं की सरकार 20 तारखेपर्यंत काही ना काही हालचाल करेल?
<coughs> सॉरी, नाही ते आता नाही माहित दादा आम्हाला. इथून मग आम्ही खूप बोललो, खूप हे केलं, खूप काय केलं. आता आम्हाला मात्र आरक्षण घ्यायचंय म्हणून तर आता आमच्या लक्षात आलं, आता मुंबईकडे मराठ्यांनी कूच केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आम्ही घराघरातल्या लोकांनी आता ठरवलंय, मराठे घराघरातून येणार, तुम्हाला निघायच्या दिवशी कळत. कारण आणि मधले गावं सगळे सहभागी होत चालणार आहेत. सरकारनं सांगितलं होतं त्याही वेळेस, मी आत्ताही क्लिअर करतो तुम्हाला की मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस उपोषण सोडायला आले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मराठ्या जेवढ्या नोंदी मिळत्याल त्यानुसार आणि जे आपले 4 शब्द ठरले होते त्यानुसार तुम्हाला आरक्षण दिलं जाईल. याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांना असं सांगितलं होतं की आम्ही हे मराठ्यांनी खूप उठाव केला, हे आपलं आंदोलन खूप मोठं झाले, त्यामुळे आम्ही क्युरिटी पिटिशन सुद्धा सरकारच्या वतीनं दाखल करतो. त्याच वेळी सांगितलं होतं. गिरीश महाजन साहेबांनी सुद्धा 3 वेळेस आल्याच्या नंतर सांगितलं होतं, 3 वेळेस की हे मराठ्यांचं तुमचं आंदोलन खूप मोठं झालंय आणि मराठ्यांचा जे दबाव सरकारवरती किंवा हे आलंय तर आम्ही ती क्युरिटी पिटिशनही दाखल करतो आणि तुमचं जे हे ओबीसी आरक्षणाचं ठरलंय याबद्दल जी नोंदी मिळाल्यात त्या नोंदीच्याच आधारावर आणि कायदा पारित करतो आणि ते 4 शब्दही घेतो. म्हणजे आम्हाला क्युरिटी पिटिशन बद्दल जर बोलायचं ठरलं तर आमचं त्याला नाकारण्याचं कारण नाही. मी पहिल्या दिवसापासून तेच सांगतोय, आजही तेच सांगतो. क्युरिटी पिटिशन मराठ्यांना आरक्षण ती नाकारण्याचा काही गरज अडचण नाही, पण ते टिकणार का NT vision ते सारखं, हा आमचा मूळ प्रश्न आहे पहिल्यापासून. नसता ते आम्ही मराठ्यांनी नाकारलंच नाही आणि सगळ्या महाराष्ट्रातल्याच मराठ्यांना माहिती आहे की या आंदोलनामुळं, या मराठा समाजाच्या एकीमुळं क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केलेलं आहे. हे श्रेय महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं आहे, फक्त मराठ्यांचं आहे आणि हे श्रेय मराठ्यांनाच द्यावं अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे की आरक्षण मिळालं मराठ्यांचं श्रेय आणि क्युरिटी पिटिशन दाखल सरकारनं केले हे फक्त आणि फक्त मराठ्यांचं श्रेय. आणि ही उद्याचं जे ओबीसीतलं आरक्षण महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना मिळणार आहे तेही मराठ्यांचं श्रेय, दुसरं कोणाचंच नाही. हे माझं सुद्धा नाही. हे जे आता 54 लाख नोंदी सापडल्यात त्या आधारावर सगळे सोयरे हे जे सगळे घेऊन महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार, ही सगळं श्रेय फक्त आणि फक्त या महाराष्ट्रातल्या गोरगरीब मराठ्यांनी लढा उभा केला आणि गोरगरिबाचंच आहे. एकदा या गोरगरीब मराठ्यांना श्रेय द्यावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. तुम्ही मी आपल्या स्वार्थासाठी म्हणण्यापेक्षा गोरगरीब मराठे खूप उपाशी तापाशी लढले स्वतःचे बारीक बारीक लेकरं घेऊन, हे श्रेय त्या गोरगरीब मराठ्यांचं आणि मोठ्या मनानं आम्ही गोरगरीब सगळ्या मराठ्यांना हे श्रेय देणार.
मंडळी, राज्यातील साखळी उपोषण स्थगित करा, मनोज जरांगे पाटलांनी मुंबईत येण्याचा इशारा दिल्यानंतर आता सरकारनंही जरांगे पाटलांना रोखण्याची रणनीती आखायला सुरुवात केली आहे. जरांगे पाटील यांची मनधरणी करण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न सुरू आहे. मात्र जरांगे पाटील मुख्यमंत्र्यांचा मान राखणार की आंदोलनावर ठाम राहणार हे आता पाहावं लागणार आहे. दरम्यान आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी मुंबईकडे कूच करण्याचा प्लान ठरवलेला आहे. मुंबईमध्ये धडक दिल्यानंतर सरकार आरक्षणाबाबत गांभीर्याने निर्णय घेईल असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. तसंच लवकरच मुंबई दौऱ्याचं वेळापत्रक जाहीर करणार असल्याचं जरांगे यांनी सांगितलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईत सर्वात मोठं आंदोलन होणार आणि हे आंदोलन कसं असणार, उपोषणाचा प्लॅन काय असेल, बीडच्या सभेतून बोलत असताना 20 जानेवारीला मुंबईतील आझाद मैदानाकडे निघायचं असं जरांगे पाटील यांनी सांगितलं. तिथे जाऊन आमरण उपोषण करणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं. सर्व कामं आटपून घ्या, मुंबईत धडक द्यायची आहे, म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला सांगितलेलं आहे की कसं असणार आहे आंतरवाली ते मुंबई रूट प्लॅन. मुंबईतलं आंदोलन सगळ्यात मोठं आणि शक्यतो शेवटचं आंदोलन असेल असं मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाची पुढची दिशा ठरवताना सांगितलं आहे. उपोषणाचा संपूर्ण प्लॅन सांगितला आहे. बीडच्या सभेतून बोलत असताना 20 जानेवारीतील मुंबईतल्या आझाद मैदानावर आमरण उपोषण करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. ते म्हणालेत की सर्व कामं आटपून ठेवा, मुंबईत धडक द्यायची आहे, मुंबईत आपल्यालाच आपली व्यवस्था करावी लागणार आहे. तर मराठा आंदोलन घेतल्याशिवाय माघारी फिरायचं नाही आहे, आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरायचं नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा निर्धार व्यक्त केलेला आहे. यावेळी त्यांनी जालन्यातील आंतरवाली सराटी ते मुंबई कसा असणार आहे रूट हे देखील त्यांनी काही दिवसात स्पष्ट होईल असं सांगितलेलं आहे. तर ते समजावून सांगत असताना ते म्हणालेले आहेत की मराठा आंदोलनासाठी आझाद मैदानावर होणारं हे देशातलं सगळ्यात मोठं आंदोलन असणार आहे. त्यांनी पुढे म्हणालेले आहेत की मराठ्यांनी आता मुंबईकडे कूच करायची आहे, तयारीला लागा, सगळी कामं आटोपून घ्या, आपल्याला मुंबईला जायचं आहे. चलो मुंबई. मराठ्यांनी आता मुंबईकडे कूच करायचं ठरवलेलं आहे. मनोज जरांगे पाटील म्हणतात की राज्यात मराठा आंदोलनासाठी साखळी उपोषण सुरू आहे, मात्र 20 जानेवारीला जायची तयारी करायची आहे. त्यामुळे आंतरवाली आणि साखळी उपोषण सोडता सगळ्यांनी उपोषण स्थगित करावं विनंती आहे. ज्यांना सुरू ठेवायचं आहे त्यांनी ठेवू शकता, मात्र आमचा आग्रह असा आहे की सध्या सगळे उपोषण स्थगित ठेवण्यात यावे असं त्यांनी यावेळेस. हरिभाऊ राठोडांचा आरक्षणासंदर्भातील फॉर्म्युला जरांगे पाटील यांनी नाकारलेला आहे. हरिभाऊ राठोडांचा आरक्षणाच्या संदर्भातील फॉर्म्युला जरांगे पाटलांनी नाकारला आहे. आमच्या नोंदी सापडल्या आहेत, त्यामुळे मराठ्यांना सरसकट कुणबी आरक्षण मिळावं असं मनोज जरांगे पाटील यांनी ठामपणे सांगितलं आहे. हरिभाऊ राठोड यांच्या फॉर्म्युलाप्रमाणे अर्ध्याच मराठ्यांना आरक्षण मिळणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आणि त्यांचा फॉर्म्युला मनोज जरांगेंनी नाकारलेला आहे. ओबीसी आरक्षणाचे अभ्यासक हरिभाऊ राठोड यांनी आज मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर चर्चा केली.
अर्ध्या मराठ्यांना आरक्षण द्यायचं आणि बाकीच्यांना मी का अंगावर घेऊ का, असा उलट प्रश्न हरिभाऊ राठोड यांना त्यांनी यावेळेस विचारला आणि हा प्रश्न विचारताना हा फॉर्म्युला त्यांनी नाकारलेला आहे. ओबीसी राजकीय आरक्षणाची फोड करावी असं माजी खासदार हरिभाऊ राठोड आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात चर्चेचा विषय ठरलेला होता. त्यावेळी बोलताना हरिभाऊ राठोड म्हणाले होते की मनोज जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देता येणं शक्य आहे. ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना आपोआप आरक्षण मिळणार आहे. पण मराठा समाजाची लोकसंख्या लक्षात जर का घेतली तर आपलं राजकीय आरक्षण धोक्यात येईल असा समज ओबीसी समाजामध्ये आहे आणि त्यावर एक उपाय आहे. मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश झाल्यानंतर 27% राजकीय आरक्षणाचे 3 भाग करावेत. 9% आरक्षण हे भटक्या जाती जमातींसाठी ठेवावं, 9% आरक्षण हे 12 बलुतेदारांसाठी ठेवावं आणि 9% आरक्षण हे मराठा समाजासाठी ठेवावं असा फॉर्म्युला राठोड यांनी समोर ठेवला. त्यावर मराठा समाज ओबीसीमध्ये आल्यास आपण एकत्रितपणे सरकारी नोकऱ्यांमधील बढतीसाठी आणि आरक्षणासाठी लढू असं हरिभाऊ राठोड म्हणाले. सध्या फक्त अनुसूचित जाती आणि जमातींसाठी बढत्यांमध्ये आरक्षणाची तरतूद असल्याचं त्यांनी यावेळेस स्पष्ट केलं. त्यामुळे येत्या काळात ओबीसींसाठी देखील हे आरक्षण मिळावं अशी मागणी त्यांनी लावून धरली. हरिभाऊ राठोड यांचा फॉर्म्युला मान्य नसल्याचं जरांगे पाटील यांनी सांगितलंय. ते म्हणालेत की लोकसंख्येप्रमाणे आरक्षण घेणार, आधी मराठ्यांना ओबीसीत घ्या, आरक्षणाबाबत राजकारण करू नका, आमच्या लेकरांचं मरण इथं आहे, आमचा प्रश्न हा दिवसेंदिवस ज्वलंत होत चाललेला आहे. राजकीय फायद्यासाठी मराठ्यांच्या नोंदी सापडूनही त्यांना आरक्षण मिळणार नाही असं जर काही नेते करत असतील तर ते योग्य नाही आहे. मराठा आरक्षणाचा विषय हा दिवसेंदिवस प्रखर होत चाललेला आहे, तो आज ज्वलंत असा मुद्दा बनलेला आहे आणि असं मत यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केला. त्यांनी यावेळेस हरिभाऊ राठोड यांचा फॉर्म्युला नाकारला. ते म्हटले की हा फॉर्म्युलाने फक्त अर्ध्याच मराठा समाजाला आरक्षण भेटेल, अर्ध्यांना मी काय अंगावर घेऊ का असं त्यांनी विचारलं. तर यावेळेस जरांगे पाटील यांनी मागण्यांची प्रत दिली आणि याबाबत आपण एकत्रितपणे लढा द्यायला हवा असं त्यांनी यावेळेस त्यांना सांगितलं. आधी मराठ्यांना ओबीसीत घ्या, आरक्षणाबाबत राजकारण करू नका, आमच्या लेकरांचं मरण जवळ येत आहे, आमचा प्रश्न हा दिवसेंदिवस अत्यंत ज्वलंत होत चाललेला आहे, राजकीय फायद्यांसाठी मराठ्यांच्या नोंदी सापडूनही त्या दाबल्या जातात, आरक्षण मिळणार नाही असं जर कोणी नेते म्हणत असतील तर ते योग्य नाही आहे. हरिभाऊ राठोड यांनी मागणीपत्र जरांगेंना दिलंय. त्यावेळेस जरांगे म्हणाले की आम्हाला परवडणार नाही, यात सर्व मराठे बसत नाहीत, या फॉर्म्युल्यात आम्ही बसत नाहीत, अर्ध्या मराठ्यांना आरक्षण मिळेल आणि अर्ध्या मराठ्यांना मिळणार नाही आणि हे मला मान्य नाही आहे असं त्यांनी या स्पष्टपणे सांगितलं. तर मंडळी, हरिभाऊ यांनी जरांगे पाटील यांना दिलेला फॉर्म्युला स्पष्टपणे त्यांनी नाकारला. मराठा समाजाला आपण ओबीसी म्हणून घेऊ शकतो असं हरिभाऊ राठोड म्हणाले. ज्या ज्या सवलती ओबीसींना मिळतात त्या त्या मराठ्यांना द्यायला हव्यात आणि ज्या ज्या सवलती मराठ्यांना मिळतात त्या त्या सवलती ओबीसींना मिळायला हव्यात असं देखील मत राठोड यांनी यावेळेस व्यक्त केलेलं आहे. या मुद्द्यासाठी आपण एकत्रितपणे लढा द्यायला पाहिजे असं राठोड यांनी यावेळेस म्हटलं. सध्या मनोज जरांगे पाटील हे छत्रपती संभाजीनगरच्या एका रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. कालच राज्य सरकारला दिलेला 24 डिसेंबरची मुदत संपलेली आहे आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपली पुढची भूमिका ही स्पष्ट केलेली आहे आणि अशीच भूमिका स्पष्ट करत येणाऱ्या 26 जानेवारीपासून मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. बीडच्या सभेमध्ये 3 कोटी मराठा बांधव हे मुंबईत येऊन धडकणार असल्याचं स्फोटक विधान त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर 10 लाख गाड्या ह्या मुंबईत जातील असे ते म्हणालेले आहे.